नमस्कार, मी स्नेहल कुसेकर, जनता रु Jantarajya News चॅनलच्या ग्राउंड रिपोर्टला आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण शिवसमर्थ या स्टॉलला आलेलो आहे, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. प्रशांत सर, ह्या संस्थेविषयी तुम्ही जरा माहिती सांगा.
नमस्कार, मी प्रशांत अडसर. अ, आज आपल्या सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनानिमित्त आपण आपला शिवसमर्थचा स्टॉल चालू केला आहे. अ, दिनांक अठ्ठावीस ते एक तारखेपर्यंत आपला स्टॉल आहे. आपली संस्था शिवसमर्थ मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी अ, महाराष्ट्र आणि कर्नाटक द दोन राज्यांमध्ये कार्यरत अ, आहे. पंच्याऐंशी शाखांमध्ये आपली आपण काय काम करतो, अगदी सकाळी अ, दहा ते संध्याकाळी सहा, तीनशे पासष्ट दिवस आपण कस्टमर खातेदारांना आपण सेवा पुरवतो अखंडपणे. आपले शॉर्ट टर्मपासून लाँग टर्मपर्यंत आपले बऱ्यापैकी चांगले, अ, इतरांपेक्षा चांगले व्याजदर आहेत, विश्वासार्हता आहे. आज अखेर आपण पंधरा वर्षामध्ये साडेसातशे कोटीचा टर्नओव्हर आपण पूर्ण केला आहे. सोलापूर शाखे सोलापूर शाखेला आपल्या दोन वर्ष पूर्ण झालेत आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्वी शाखा पंढरपूर पंढरपूर शाखेला पाच वर्ष पूर्ण झालेत, सोलापूरला दोन वर्ष झालेत पूर्ण. आणि आता नियोजित शाखा आपली पुढची अक्कलकोट आहे. ह्या अनुषंगाने आपले इथून पुढची पण वाटचाल आपण अ, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जनार्दन लक्ष्मण बोत्रे यांच्या अध्यक्षतेखाली आपण संपूर्ण व्यवहार करतो आहे. संस्था फक्त आर्थिक काम करत नाही, त्याबरोबर आपले विविध उपक्रम आहेत, ज्याप्रमाणे शिवसमर्थ साप्ताहिक आहे, स्टोन क्रशन आहे, आपलं वैयक्तिक प पब्लिकेशन आहे, त्याबरोबर आपण गोशाळा पण चालवतो. म्हणजेच आर्थिक काम करत करत आपण सामाजिक उपयोगी भरपूर काम आपण करतो. याप्रमाणे आपण कस्टमरला सेवा देतो आहे. आणि आत्ता ह्या स्टॉलचा उद्देश म्हणजे भरपूर लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि का आम्हाला डिजिटल माध्यम आपल्या अ, जन Jantarajya News चॅनलकडून आम्हाला भेटलं, त्याबद्दल आम्ही आपले खूप आभारी आहोत. धन्यवाद.
ग्राउंड रिपोर्टमध्ये मी अँकर स्नेहल कुसेकर, त्याचबरोबर कॅमेरामॅन कीर्तिकुमार क्षीरसागर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.